अवैध दारू साठा करणाऱ्या ट्रान्सपोर्ट कंपनीवर राज्य उत्पादन शुल्काची मोठी कारवाई. अवैध दारू साठा करणाऱ्या कंपनीवर राज्य उत्पादन शुल्काने कारवाई केली आहे. मुंबईतील सोलापूर स्ट्रीट येथील मनोज ट्रान्सपोर्ट कंपनीमधील गोदाम क्रमांक सेहेचाळीस येथे तसेच एम बी पी टी वाहनस्थळ कल्याण स्ट्रीट वाडी बंदर येथे परदेशातून आणि दिल्लीतून आयात केलेल्या विविध ब्रँडच्या विदेशी दारूचा साठा केला जात होता. परदेशातून आयात केलेल्या विदेशी स्कॉच दारूच्या विविध ब्रँडच्या एकूण पाचशे ऐंशी सीलबंद बाटल्या, एक दहाचाकी वाहन, पांढऱ्या रंगाचा थर्माकोल बॉक्स इत्यादी साहित्यासह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच ज्यामार्फत ही वाहतूक झाली होती तो टेम्पो आणि कंटेनर देखील जप्त करण्यात आला आहे. तर सदर गुन्ह्यात आरोपी नरेश रवाणी, जिशान कुरेशी आणि प्रेमजी गाला यांना अटक करण्यात आली असून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्काच्या विविध पथकाने ही कामगिरी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Kalyan.